नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी अर्जंट आणि अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले की अंगणवाडी सेविका ते सुपरवायझर म्हणजेच की मुख्य सेविका पदाची अंतर्गत भरती सुरू आहे. त्यासाठी बघा फक्त 2च दिवस बाकी आहेत, आज आणि उद्या. बघा 19/5/2025 ते 20/5/2025 2च दिवस या उमेदवारांना अर्ज भरण्यासाठी बाकी आहेत. त्यामुळे ज्या माझ्या अंगणवाडी ताई या अर्जासाठी पात्र असूनसुद्धा त्यांनी यासाठी अर्ज केलेला नाही, काही कागदपत्रांच्या कमीमुळे त्यांना अर्ज करण्यास विलंब झालेला आहे, तर त्या सेविकाताईंना माझी एकच विनंती आहे की फक्त आपल्याला 2च दिवस मुदत राहिलेली आहे, आज आणि उद्या. उद्या रात्री 12 वाजेपर्यंतच हे चालू राहणार आहे, त्याच्यानंतर ही लिंक बंद होणार आहे. आणि याच्यामध्ये बघा फक्त ज्या सेविका आहेत त्या सेविकांना अंगणवाडी सेविका पदावर 10 वर्ष पूर्ण झालेले आहे, तसेच त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यांचं MSc IT झालेलं आहे, अशाच फक्त अंगणवाडी सेविकांना इथं फॉर्म भरता येणार आहे. आणि याची फॉर्म भरण्याची सुरुवात बघा 30 एप्रिल 2025 पासून झालेली आहे आणि याची शेवटची तारीख 20 मे 2025 आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी ही सुवर्ण संधी चुकवू नका, अशीच माझी त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. बघा नागरी प्रकल्पातील ही अंतर्गत भरती सुरू आहे आणि सेविका ते मुख्य सेविका. बघा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार, कशा पद्धतीने अर्ज करायचा, हे सर्व आपण पाहिलेलं होतं. तरी देखील मी तुम्हा सर्वांना आठवण करून देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. सेविका ते मुख्य सेविका होणे हे खूप महत्त्वाचे आहे. बघा आपण केलेल्या कामाचा मोबदला इथं मिळण्याची आपल्याला शक्यता आहे. बघा भरपूर अशा अंगणवाडी सेविका आहेत ज्या वयातून अपात्र झालेल्या आहेत, त्या सेविकांसाठी तर आपण आता काहीही करू शकत नाही, कारण की वयाची अट ही 45 वर्ष ठेवली आहे. परंतु ज्या सेविकेंना अजून वयाची 45 वर्ष पूर्ण झाली नाहीत अशा सेविकांना इथं खूप मोठी सुवर्ण संधी आहे. ही अंतर्गत भरती आहे, त्यामुळे कमी अर्ज येण्याची शक्यता आहे. बघा मागच्या भरतीमध्ये आपण पाहिले की खुल्या म्हणजेच की संपूर्ण महाराष्ट्रातील महिला अर्ज करू शकत होत्या, तर त्यासाठी जवळपास 90,000 महिलांनी 100 ते 150 जागांसाठी 90,000 महिलांनी अर्ज केलेले. परंतु आता ही अंतर्गत भरती आहे, त्यामुळे या अंतर्गत भरतीसाठी कमी अर्ज येणार, त्यामुळे अंगणवाडी सेविकांना इथं खूप मोठी सुवर्ण संधी आहे आणि यासाठी फक्त अंगणवाडी सेविकाच पात्र आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविका ते सुपरवायझर होण्याचा प्रवास इथं त्यांना जास्त त्यांना कष्ट मेहनत घेण्याची गरज नाही आहे. फक्त त्यांना त्यांच्या डॉक्युमेंटच्या आधारे, त्यांच्या पात्रतेच्या, त्यांच्या अनुभवाच्या आधारे त्यांना इथं 50% गुण हे भेटणार आहेत आणि त्याच्यानंतर फक्त त्यांना 50% गुणांची तयारी करायची आहे, जी MCQ type प्रश्न असणार आहेत आणि त्याचीच फक्त त्यांना तयारी करावी लागणार आहे. त्यामुळे बघा, अंगणवाडी सेविकांना एकच विनंती आहे की ही सुवर्ण संधी आहे तुम्हा सर्वांसाठी. ज्या अंगणवाडी सेविका याच्यासाठी पात्र आहेत, ज्या अंगणवाडी सेविकेंना सेविका या पदावर कामावर हजर होऊन 10 वर्ष पूर्ण झाले आहेत, तसेच बघा त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यांची MSCIT झालेलं आहे, अशा अंगणवाडी सेविकांना इथं खूप मोठी सुवर्ण संधी आहे. तुम्ही ही संधी अजिबात चुकवू नका आणि हा व्हिडिओ आपल्या अंगणवाडी ताईपर्यंत जरूर पोचवा. तर बघा, TCS company ही परीक्षा घेणार आहे. TCS कंपनीकडूनच ही परीक्षा घेतली जाते आणि ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतली जाणार आहे. बघा, कागदपत्र तुम्हाला अपलोड करण्याची कोणते आहे ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत तुम्हाला, तरी फक्त एकदा वाचून दाखवते. बघा, आधार कार्ड, 10वी 12वीचं प्रमाणपत्र, जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. तसेच बघा, गॅझेट, नावात सर्वांच्या, सर्व माझ्या भगिनी या विवाहित आहेत, सर्वांच्याच नावामध्ये बदल झालेला आहे, त्यामुळे इथं गॅझेट प्रमाणपत्र लागणार आहे किंवा मॅरेज सर्टिफिकेट असलं तरी चालते. त्याच्यानंतर बघा, MSCIT लागणार आहे आणि लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. आणि 9 नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी निर्गमित केलेले पदोन्नती म्हणजे 10 वर्ष झाल्याचा अनुभवाचं जे प्रमाणपत्र जे आपल्या CDPOकडून, जे आपल्या अधिकाऱ्याकडून आपल्याला भेटणार आहे, ते प्रमाणपत्र देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि बघा, या अर्ज सादर करण्यासाठी फक्त 2च दिवस बाकी आहे, आज आणि उद्या. या 2च दिवसामध्ये ज्या माझ्या भगिनी अर्ज करायच्या राहिल्या आहेत या सर्व भगिनींनी अर्ज करून घ्यायचा आहे. आणि या अर्जासाठी बघा परीक्षा फीसुद्धा आहे. सर्व प्रवर्गासाठी 1000 रुपये परीक्षा शुल्क आकार जाणार आहेत आणि ही संपूर्ण परीक्षा ऑनलाईन होणार आहे. त्यामुळे ज्या भगिनी यासाठी अर्ज करत आहेत त्या सर्व भगिनींना आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. कारण की आपण सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताई आहेत, आपल्यातील एक सेविका सुपरवायझर या पदावर जाणार, यासाठी यापेक्षा जास्त आनंदाचा क्षण कोणतासुद्धा नाही आहे. त्यामुळे माझ्या सर्व भगिनींना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की फक्त 2च दिवस राहिलेले आहेत. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन अंगणवाडीची अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.